नाशिकच्या येवलामध्ये Nashik ग्रामीण पोलीस आणि येवला शहर पोलिसांच्या पथकानं संयुक्त कारवाई करत एमडी ड्रग्ससह नशेसाठी वापरली जाणारी Kutta goli तसंच इतर साठा जप्त केलेला आहे. येवल्यातील अमिना नगर भागामध्ये पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. बाजारात या नशेच्या औषधांची किंमत लाखोंच्या घरात असून येवल्यात चोरी छुपे पद्धतीनं विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. दरम्यान या ड्रग्ज प्रकरणातील संशयित आरोपी हा फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
White powder, brown powder, Kutta goli अशा प्रकारचा माल मिळालेला आहे. त्याची आता पुढची जप्तीची कारवाई सुरू आहे आणि याच्यामध्ये जे जे कोण सामील असतील त्यांचा सर्वांचा कसून शोध घेतला जाईल आणि कोणालाही पाठीशी घालण्याचं काम होणार नाही. याचा ट्रेल शोधण्यात येईल, कुठून आली, याचा पुढं काय काय होतं, याचं सुरुवात कुठून झाली, शेवटपर्यंत याचा पाठपुरावा केला जाईल आणि याचा छडा लावून पूर्णपणे याच्या शेवटपर्यंत पोहोचण्याचा पोलीस प्रयत्न करतील.
आणि या कारवाईचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
सध्या हा छापा अ, या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो अ, जे पोलिसांचं पथक आणि फॉरेन्सिक लॅबचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि हा अ, पोलिसांचा छापा सध्या सुरू आहे. फॉरेन्सिक लॅब अ, पथक जे आहे ते सध्या या ड्रग्सचं, नशेच्या ड्रग्सचं तपासणी करत आहे आणि या ठिकाणी नाशिकच्या येवल्यामध्ये अ, ही पहिल्यांदाच अ, अशी घटना घडली की एवढ्या मोठ्या प्रमाणात हा अ, ड्रग्सचा साठा जप्त आला. आता अ, नेमके पोलीस अ, यावर काय कारवाई करतात हे पाहावं लागणार आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
Zee चोवीस तास.